नमस्कार, मी Arjun Navpute. सर्वप्रथम BSM news portal YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत. सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणूक 2021 गाडीवाट, तालुका जिल्हा औरंगाबाद येथे आज मंगळवार दिनांक 5/1/2021 रोजी सकाळी 9 वाजता शिवशाही महाविकास आघाडी पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी माननीय अनिल शिंदे पाटील यांनी गावातील व तांडा नंबर 1 व तांडा नंबर 2 आणि तांडा नंबर 3 मधील सर्व महिला व पुरुष ग्रामस्थांच्या शुभ हस्ते प्रचाराचा नारळ फोडून प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रसंगी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर कोळगे पाटील उर्फ मायकल यांनी घेतलेला विशेष रिपोर्ट. हा कार्यक्रम पाहण्यासाठी BSM news चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहा BSM news channel. धन्यवाद.
गोरगरिबांना, साऱ्या लोकांना खंबीर हाय आधार. अनिल दादा पाटील नेता साऱ्या.
निवडणूक निमित्त आपण सर्व गावकरी या ठिकाणी
जवळ जरा जवळ.
एक प्रचार फेरी या वस्तीमधून पूर्ण करून या ठिकाणी आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. येत्या 15 जानेवारीला ग्रामपंचायतची निवडणूक होत आहे. त्या निमित्ताने आपण वार्ड क्रमांक 1 मधून गणेश सर्जेराव कोळगे, वार्ड नंबर 1 मधून गणेश सर्जेराव कोळगे यांना उभे केलेले आहे. त्यांची निशाणी आहे शिलाई मशीन. त्यानंतर शेख रुबाबी शेख शानूर यांना आपण उभं केलेलं आहे. त्यांची निशाणी आहे कप बशी. त्यानंतर या सर्वांच्या परिचित अशा शोभाबाई ज्ञानेश्वर राठोड यांना आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यांची निशाणी आहे पंखा. तर बंधूंनो, 15 तारखेला या तिन्ही उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं आहे. त्यांची निशाणी आहे शिलाई मशीन, कपबशी आणि पंखा. डोक्यामध्ये एकच गोष्ट ठेवायची, फक्त शिलाई मशीन, कपबशी आणि पंखा. या तिन्ही निशाणीवर प्रचंड मतांनी मतदान करून वार्ड नंबर 1 मधून या तीनही उमेदवारांना आपल्याला प्रचंड मतांना निवडून आणायचं आहे.
तर मी या ठिकाणी आपल्याला या उमेदवाराचा परिचय करून दिलेला आहे. तरी मी अशी विनंती करतो, पवार साहेब दोन शब्द प्रस्तावित करावं, दोन शब्द. मी आपणा सर्वांना अशी विनंती करतो, या ठिकाणी काही दिवसापूर्वी एक अतिशय वाईट घटना घडलेली आहे, आपणा सर्वांना माहीत आहे. तर या ठिकाणी कौशल्याबाई केशव पवार यांचं अतिशय दुःखद निधन झालं, हे आपणा सर्वांना माहीत आहे. तरी आपण त्यांना सर्वानुमते या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करू. 2 मिनिटं उभं राहा. मतदान मागायला येणार आहे आणि त्यांच्या वतीनं ते तुम्हाला खोटे नाटे आश्वासन देणार आहे. तर आपण कुठल्याही प्रकारे त्यांच्या आश्वासनाला बळी न पडता आपण अनिल पाटील शिंदे यांनी उभे केलेले उमेदवार, हे मी तुम्हाला जे सांगितले हे उमेदवार अनिल भाऊ शिंदे यांनी उभे केलेले आहे. ते उमेदवार तुमच्याकडे येणार आणि तुम्हाला सांगणार तुम्ही आम्हाला मतदान द्या, आम्ही अनिल भाऊ शिंदेचेच माणसं आहे. अशी खोटी नाटी फसवणूक तुमची होऊ शकते, लक्षात ठेवा. तर आपण उभे केलेले उमेदवार हे आता तुम्हाला मी जे सांगितले हे उमेदवार आपण उभे केलेले आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची धरसोड न करता, कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता, खोट्या नाट्या आश्वासनाला बळी न पडता येत्या 15 तारखेला आपण सर्वांनी मतदान करून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं, मी अशी सर्वांना विनंती करतो.
जवळ जरा जास्त जरा.
मला काम करायची सवय आहे, पण बोलायची सवय नाही लागत. आता आपले जे अनिल भाऊ शिंदे की पुण्याहून इथं येऊन आपल्या शाळेला प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कामाला जे येतं मनापासून मदत करतात आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आपण हे पॅनल तयार केलेलं आहे. आणि एक आपलं एक विकासाचं जे आपण म्हणतो की शाळेचं नाव जे समजा आज आपल्या जिल्ह्यात नाही, राज्यात नाही, मोदी साहेबाच्या तोंडी सुद्धा नाव गेलेलं आहे आपल्या शाळेचं. आणि याला घातक म्हणलं तर हे मागची जे समजा उमेदवार जे ग्रामपंचायत होती, ह्या ग्रामपंचायतीना खूप त्रास दिला त्याचे, म्हणजे आपल्याला ते परमेश्वर नाना तुम्हाला समजून सांगते. परंतु मी एवढंच सांगेन की गणेश सर्जेराव कोळगे यांची शिलाई मशीन, शेख रुबाबी शानूर यांची निशाणी कपशी आणि शोभाबाई ज्ञानेश्वर राठोड यांचा छताचा पंखा या निशाणीवर प्रचंड मताने यांना विजयी करावे ही विनंती करतो. राहिलं तुमचं कामाविषयी जे तुमचे मागचे उमेदवार काही सांगतात की आम्ही पाईपलाईन आणली, आम्ही हे केलं, अमुक केलं, तमुक केलं, आणि परंतु त्याचे अध्यक्ष जे होते पाणी समितीचे हे परमेश्वर नाना होते, मी उपसरपंच होतो. आमच्या काळात पाईपलाईन आणली, गुरुजीच्या इथं आहे ना स्वार्थासाठी 2 वर्ष तिथं पैप राहिले. गुरुजीच्या दारात किती वर्ष पडले? 2 वर्ष पडले. 10 किलोमीटर एक शेतकरी 10 किलोमीटर पासून पाणी आणतो, त्याची कुठं पाईपलाईन लीक होत नाही. आणि हे आपली एक अर्धा किलोमीटरची पाईपलाईन नसत तर पहिलं पाणी सोडलं तेव्हाच यांचे पिल्लर गळूगळू पडले. तर अशी पाईपलाईन ही ग्रामपंचायतीने केली. आणि मोठ्या भूषणानं सांगतात आम्ही तुम्हाला पाणी आणलं. आणि ज्या ज्या वेळेस तुमच्या पाण्याचा प्रश्न असन, आम्ही सत्तेवर असताना तुमच्या तांड्यातून कोणीही माणूस आला नाही आम्हाला पाणी मागायला. गुलाब ना ताबडतोब तुमची तिथं ऊन पडलं तरी तुमची ती व्यवस्था केली होती. तिची आपली बबनची विहीर असन, कल्याणरावची विहीर असन, कोणाची तरी विहीर आम्ही तुम्हाला न पाणी मागता आम्ही दिलेलं आहे. आता मागचेच दुष्काळ टायमाला 2 वर्षाला महाराज लोक आमच्या जवळच आले, सुरुवातीला आले तर आमच्या जवळ आले. परमेश्वर नाना आम्ही बसेल होतो तर त्यांनी सांगितलं तुमची पाण्याची काही अडचण, पाणी पाहायला आले ते गावात शिवगड तांड्याकरता, पण आमच्या जवळ बसले, माझा परिचय करून दिला. ते कवठेकर त्यांच्याकडे काम करतो, त्यांना परिचय करून दिला का गुलाब हे मुस्लिम धर्माचे पण साऱ्या धर्माचा विचार करते. महाराज आमच्या जवळ बसले, सांगितलं गुलाब भाई तुम्ही सांगा तुम्हाला काय अवस्था, आमच्याकडून काय तुम्हाला अपेक्षा आहे, काय करा आम्ही. तर अव्वल मी तिन्ही तांड्याचं नाव सांगितलं. परमेश्वर नाना साक्षीदार आहे, याच्यात अजून कोणतरी आसन बसलेले, पिंटू शेट्टीचं बसलो आम्ही, तर अव्वल तिन्ही तांड्याचं नाव घेतलं. दुसऱ्या दिवशी ताबडतोब पवार साहेबाला फोन केला का आम्ही उद्घाटनला येऊ राहिलो, इथं ट्रॅक्टर इथं आणू राहिलो आणि उद्घाटनला येऊ राहिलो. त्या तांड्यात फोन केला पवार साहेबाला, इकडं माणिकला फोन केला आणि तिन्ही तांड्यात तिन्ही ट्रॅक्टर उभे करून त्यांनी दुसऱ्या दिवशी इथं पाण्याची व्यवस्था केली आपण. तर आम्ही ते कोणाला सांगत नाही, पण हे मागचे लोक सांगतात की आम्ही हे केलं ते केलं म्हणून आम्हाला सांगायला लागलं. नाही तर मला कसं आहे, बोलायची सवय नाही, काम करायची सवय आहे. आता राहिलेलं जे प्रस्तावित राहते ते तुम्हाला परमेश्वर नाना सांगते.
शाळेकरता नेहमी योगदान देणारा नेता अनिल भाऊ शिंदे याच्या रूपाने आपल्याला लाभलेला आहे. 500 किलोमीटर अंतरावरून पुण्यासारख्या शहरामध्ये सर्व सुखसोयी असताना सुद्धा तो गावाकडे लक्ष देतो, वेळोवेळी गावाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतो. एवढंच नव्हे तर त्या माणसाने आतापर्यंत शाळेला जवळजवळ लाख ते 2 लाखाची मदत स्वखर्चाने केलेली आहे. असा नेता पुन्हा आपल्या वस्तीमध्ये, आपल्या गावामध्ये होणे नाहीये. आपण खूप नेते बघितले, गावामध्ये खूप मोठमोठे नेते सगळ्या गप्पा मारतात विकासाच्या, पण स्वार्थाशिवाय कामच करत नाही. शाळेच्या निमित्तानं आपलं गाव खूप, गावाचं नाव खूप वर गेलं आणि त्या निमित्तानं श्री श्री रविशंकर नावाची एक खूप मोठी संस्था आपल्या गावाकरता धावून आली आणि त्या संस्थेमार्फत तलावाचं बांधकाम त्यांनी सुरू केलं.
अहो, त्या तळ्यामध्ये पाणी तुंबलं म्हणजे तो निश्चित शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे. आज तळे गच भरलेले, आज शेतकरी ऊस काढू शकतात. हे कुणाची कृपा? अनिल पाटलांनी आपल्या शाळेकरता दिलेलं योगदान, त्याचं झालेल्या नावामुळे ती संस्था आपल्या गावामध्ये धावून आली आणि एवढं मोठं काम त्या संस्थेनं केलं. पण बंधूनो, मला सांगावं असं वाटतं, एवढा मोठं अभिमानानं काम त्या संस्थेनं तुमच्या आमच्या गावाकरता केलं. शेवटी त्यांनी आम्हाला विनंती केली की आम्ही जे तुमच्या गावात जे काम केलं ते आम्हाला वर दाखवावं लागतं, तर तुमच्या गावकऱ्याच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्हाला एक आभारपत्र द्या की बघ तुम्ही खूप मोठं काम केलं, आम्ही तुमचे आभारी आहोत, असं पत्र द्या. अहो, सरपंचाकडं विनंती करून सुद्धा त्या सरपंचांना त्या संस्थेला आभारपत्र दिलं नाही, केवळ स्वार्थासाठी. इतका मतलबी माणूस, फक्त टक्केवारी कुठं मिळते हा बघणारा माणूस, लक्षात घ्या तुम्ही. आणि केवळ त्या स्वार्थासाठी त्यांनी ते पत्र दिलं नाही आणि पत्र न दिल्यामुळे ती संस्था थोडी नाराज झाली आणि पुढचे जे काम आपल्याला देणार होते ते कामं त्यांनी आपल्या गावाचे थांबवले. तर हे कोट्यावधी रुपयाचं होणारं नुकसान केवळ ते एक माणसामुळे आपल्या गावाकडे झालेलं आहे. तर विचार करा, 15-20 वर्षापासून माणूस तो ग्रामपंचायतीची सत्ता भोगतो आणि सांगतो या वस्तीला पाणी पाईपलाईन मी दिली. 5 वर्षामध्ये तो माणूस तुमच्या वार्डात वस्तीत कधी तुम्ही येऊन पाण्याची विचारणा त्यांनी केली तुमची कधी? की बाई तुमच्या नळाला पाणी येतं का नाही येतं, कधी बघितलं विचारून कधी? ठामपणे सांगा तुम्ही, आलता कधी तो माणूस 5 वर्षात? 5 वर्षात 5 वेळेस पाणी आलं, हे गावकऱ्याची प्रतिक्रिया आहे. इतका मतलबी माणूस आम्ही कुठेही बघितला नाही. तर आज विचार करण्याची वेळ आहे, अशा माणसाला पुन्हा ग्रामपंचायतमध्ये येऊ द्यायचं का? सर्वांनी विचार पक्का करा. 15 तारखेला ना जुमनता तो 5 वर्ष तुमची आमची लूट करतो, बोगस कामं करतो, लाखो करोडो रुपयाचा तुमचा आमचा निधी स्वतःच्या खिशात घालून 5 वर्षाला तुमच्या दर्जात नोटा फेकतो. याचे मळे पिकते का? 50-50 लाख, 50-50 एकरचे मोसमीचे बगीचे पिकते. पैसा येतो कुठून? अरे तुमचा आमच्या गोरगरिबाचा पैसा येतो, लक्षात ठेवा. कुणी त्याच्या पैशाला बळी पडू नका, त्याच्या लात मारा त्याच्या पैशाला, पैसा कोणी घेऊ नका, त्याला दर्जात कोणी उभा करू नका, अशा बदमाशाला पुन्हा गावात येऊ देऊ नका. म्हणून मी विनंती करून सांगतो, आपल्याला 15 तारखेला अतिशय जिद्दीने निवडणूक लढायची आहे. आणि यावेळेस या आपल्या वार्ड नंबर 1 मधील सगळे उमेदवार हुशार, अनुभवी, रुबाबी शेख मागं सरपंच राहिलेल्या पदावर आलेले आहे, त्यांचा अनुभव आहे, त्यांना माहीत आहे. असे माणसं आपल्याला यावेळेस कुणाच्या भूल दाबा
काय बोलू आता?
जे ते बोला ना दोन शब्द घेऊ नका.
बोला, काय घेता काय त्याला? बोला.
हा, बोला, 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 घेऊ नका काय. अरे आम्ही तुम्हाला
गाडीवाड गावची ग्रामपंचायत निवडणूक 15 जानेवारीला मतदानाचा दिनांक आहे आणि गावातून सर्व समाजासह सर्व स्तरातील सर्व बांधवांनी येऊन मतदारासाठी आटोकाट प्रयत्न केलं आणि आपल्या पॅनलचे उमेदवार आटोकाट कसे आपल्याला निवडून आणता येईल यासाठी आपण सर्वांनी कष्ट घेतलं. त्याबद्दल गावातून आलेले माझ्या सर्व बांधवांचं मी आमच्या तांडा नंबर 3च्या वतीने आभार मानतो.
कारण की ही अटीतटीची लढाई आहे. या ठिकाणी आपल्याला एक एक मतदानाचा विचार करावा लागणार आहे आणि तुम्हाला जिंकून आणायचं 5 वर्ष विकासाचे जर धडे बघायचे असतील तर या पॅनलला निवडून आणलं गरजेचं आहे आपल्याला.
बरोबर.
कारण की आपण विकासाच्या दिशेने जाणारे माणसं आहोत. एक छोटंसं गाव गाडीवाट म्हटले की हसत होते लोक, त्या गाडीवाट गावाचं नाव दिल्लीपर्यंत गेलेलं आहे, टीव्हीवर गेलं, मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेलं आहे. आणि आपल्याला पुढचं पाऊल जर उचलायचं असेल तर आपल्याला ह्या पॅनलला विजयी करणं गरजेचे आहे. रात्र ही काळाची माफ करणार नाही. 5 वर्ष 2 पैशात तुम्ही माणसासारखे माणसं असून विकल्या जाता, खेदाची गोष्ट आहे. आयुष्यभर पैसेच कमवतो ना आपण. अरे तुम्ही एक दिवसासाठी ते 1000-2000 रुपये तर लोक खर्च करतात रोज, हा, आणि त्या पैशासाठी पुन्हा म्हणतात बाईंचे सांगितलं, अरे भाऊ पाणी नाही आलं ना, हे बाई बोल नको, तू पैसे दिलेले आहे ना, 5 वर्ष बोलायचे नाही. अरे तुमची खरेदी होती 5 वर्षासाठी, इतके लाचार आहे का आपण? माणसासारखे माणसं जीवन जगायचं, कोणाच्या लाचारीचं जीवन जगू नाही माणसाने, 2 पैसे घ्यायचे नाही आणि स्वाभिमानाने मतदान करायचं. हीच माझी सर्वांना नम्र विनंती आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो.
सर्व तांड्यातील मंडळींना अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे की पैशामध्ये आपण विकल्या कसं जातो, त्यांनी तुम्हाला समजावून सांगितलं. बंधूनो, तो तुमचा आमचाच पैसा आहे. 5 वर्ष खिशात घातलेलाच पैसा आहे. तुम्हाला परत 1000-2000 मध्ये तुम्ही विकू नका आणि कृपा करून त्याच्या पैशाला कोणी हात लावू नका, त्याच्या भूलथापाला कोणी बळी पडू नका, कारण तो तुमच्याकडे आता पैसाच घेऊन येणार आहे, बाकी त्याकडे काही राहिलेलं नाहीये. विकासाबद्दल तुम्हाला तो काहीच बोलणार नाही. मी तुम्हाला पाईपलाईन आणून दिली, ती पाणी त्याला बोलायला तोंडच राहिलेलं नाही. तो फक्त आता पैशाचा खेळ करणार.
अरे सरपंच पदाचं ते सरपंच पद सुद्धा यांनी हिरवून घेतलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर हक्काचं यांचं हक्काचं असतं ना.
हा, आणि पुन्हा मला आवर्जून या ठिकाणी असं सांगावं लागतं की आपल्या पॅनलमध्ये ओबीसी महिला म्हणून आपण शोभाबाई ज्ञानेश्वर राठोड यांना उभं केलेलं आहे. ओबीसी महिला राखीव, जर ईश्वर कृपेने ओबीसी महिला राखीव जागा जर निघली सरपंचाची, तर एकमेव उमेदवार आपल्याकडे शोभाबाई ज्ञानेश्वर राठोड राहणार आहे. आपण सर्वांच्या संमतीनं, स्वखुशीनं आणि अतिशय आनंदानं त्यांना ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये खुर्चीवर बसून त्यांना सरपंचपद देणार, अशी मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. त्यामुळे आपलं पद जाता कामा नये. कुणाच्या भूलथापाला बळी पडू नका, कुणाच्या दारूच्या बाटलीला बळी पडू नका. तुम्हाला आता खेळ सुरू होणार आहे, दिवस पुढे आलेले, सावध राहा. आणि तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आपले प्रचंड मताने निवडून पूर्ण गावामध्ये अतिशय जल्लोषाने आपण त्याची मिरवणूक काढणार आहोत. म्हणून जिद्दीनं आणि जोमानं कामाला लागा, विसरू नका. दिवस आता बोटावर मोजासारखे दिवस राहिलेले. हीच माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.